त्रिवेणी संगम कुठे आहे? ते नदीच्या मध्यभागाला आहे. त्या ठिकाणी तुम्हाला होळीन जावं लागेल. इथे समोर घाटावरती होळीवर बसायचे आणि नदीच्या मध्यभागाला जायचे. तिथे जाऊन नदीच्या मध्यभागात तिथे लागले चौरंगा प्लॅटफॉर्म बनवले, पाटा लावले आहे, त्याच्यावर उतरून डुबकी लावायचे. ज्यावेळेस तुम्ही लोक आंघोळ करता, दोन माणसं आपले मोबाईल पैसे सामान स्वयं सांभाळायचा आणि चार माणसं आंघोळ लावायचे. सर्व माणसं होळीवर आपले सामान ठेवून एक सोबत आंघोळला जाऊ नका. तिथे गर्दी राहते, लबाड असते, तुमचे सामान घेऊन पळून जाते. तर तुम्ही लक्षात ठेवा, आपला बॅग, पिशवी, मोबाईल, पर्स स्वयं सांभाळायचा. कळला का? ऐकून घ्या. ज्यावेळेस तुम्ही लोक आंघोळ करता तिथे तुम्हाला बरेच भामटे भेटते. बाहेर लोकांनी ऐकून घ्या. तिथे तुम्हाला बरेच भामटे भेटते. ते काय म्हणता, नारळ घ्यायचा का, पुळिया घ्यायचा का, दूध घ्या सोडा, फूल घ्या सोडा, असा बलजबरी हातात देतील. आणि तुम्हाला काही माहित नाही. तुम्ही कोणाला काही साहित्य हातात घेऊन नदीला सोडले तर फसून गेले. त्याच्यानंतर ते पैसे सांगते, पाचशे द्या, अकराशे द्या. तुम्ही लोक पैसे देतात, ते भांडण करता. तर तुम्ही लक्षात ठेवा, तिथे कोणाला काही साहित्य हातात घेऊन सोडू नका नदीतला, त्या फसून जाय, फसतो तुम्ही. तिथे फक्त आंघोळ करायचे. जिथे तुम्ही लोक आंघोळ करता घाटावरती, तिथे वीस वीस रुपये प्रत्येक माणसाचे आंघोळीचे लागते. आणि दहा रुपये आजचे पंधरा दिवस पूर्वी होते, आता महाकुंभाचे नवीन रेट झाला आहे, दहा रुपये वाढवले आंघोळीचे. तिथे वीस वीस रुपये प्रत्येक माणूस तिथे आंघोळीचे द्यायचे. आणि होळीचे पैसे, होळी तुम्हाला जास्त म्हणते, दोनशे, दीडशे, तीनशे असा म्हणते. आपल्या मनातलं काही सांगता. पण जे गव्हर्नमेंटचा ठराव रेट आहे किती आहे, पंधरा दिवस पूर्वी साठ रुपये होता, पण आता नव्वद रुपये केला गव्हर्नमेंटाने एक माणसाला येऊन जाऊनचे जायचे यायचे नव्वद रुपये एक माणसाला, नाईन्टी रुपीज. होळीचे पैसे अगोदर देऊ नका, अगोदर तुम्ही तिथे आंघोळ करा. आंघोळ झाल्यानंतर ज्या ठिकाणी परत आल्यावर तुम्ही रिटर्न होळी सोडता, मग नव्वद रुपये एक माणसाला प्रत्येक सर्वांनी द्यायचे होळीवाल्यांनी, नव्वद नव्वद रुपये. कळलं का? हा तुमची आंघोळीची माहिती झाली. त्याच्यानंतर क्षेत्राची माहिती घ्या. आता तुम्ही लोक कुठे आले, कुठे बसले आहे?
Prayagraj.
Prayagraj. हा Prayagraj नाव कसे झाली? प्रा आणि याग ते मिळून झाला प्रयाग. प्रा म्हणजे काय? प्रथम. आणि याग म्हणजे काय? यज्ञ. ब्रह्मदेवानी जेव्हा ते सृष्टी रचना केला होता त्याच्या अगोदर ते इथे यज्ञ केला होता. ब्रह्मदेवानी प्रथम कुठे केला होता? या ठिकाणी झाला होता. त्याच्याकरता ते नाव झाली प्रयाग, म्हणजे प्रथम याग. तिच्या पुरता नाव काय? Prayagraj. कशाला? आपल्या भारताला जितके बी तीर्थ आहे, सर्वात मोठा तीर्थ कोण? प्रयाग आहे. त्याला काय म्हणतात? सर तिथेच राजा. त्याकरता ते पूर्ण नाव झाली Prayagraj. इथे बाराशेला महाकुंभ लागते. महाकुंभात अजून तीन ठिकाणी, हरिद्वार, उज्जैन, नाशिक. पण हे चारही ठिकाणी सर्वात मोठा महाकुंभ कुठेच आहे?
प्रयागाच्या इथे जास्त मोठे महाकुंभ होते. हरिद्वार, उज्जैन, नाशिकला फक्त बारा वर्षाला महाकुंभ होतो, पण या ठिकाणी दोन कुंभ असते. प्रत्येक बारा वर्षाला महाकुंभ आणि प्रत्येक सहा वर्षाला अर्धकुंभ. जे सहा वर्षाला अर्धकुंभाची प्रथा आहे ते फक्त प्रयागराज, अजून कुठे होत नाही. आता या वर्षी महाकुंभ आहे बारा वर्षाला, बारा वर्षाची. आपल्या नाशिकला बी सिंहस्थ कुंभ होते बारा वर्षाला. तिथे तुम्ही लोक काय करता? आंघोळ करायला येता. आंघोळ झाली तरी आपल्या घराला वापर जाता. पण या ठिकाणचे महत्व वेगळे आहे. इथे लोक एक महिन्याला मुक्काम करतील लावटी लावून, प्रत्येक दिवशी संध्याकाळी सकाळी आंघोळ करता आणि कथा भजन चालते ते सगळे पाहता. तुम्ही लोक इथे आंघोळ करता तो सांगा त्याची काय महत्व आहे? शास्त्र जसं म्हणणं, जे कोणी माणसाचे त्रिवेणी संगमला आंघोळ करता तर त्यांचे जन्म जन्मांतर जे कोणी दोषपाप घडलेला आहे ते निघून जाते. आजचे दिवस तुम्ही लोक इथे आंघोळ करता, त्याच्यानंतर अजून इथे महत्वाचे काय आहे? आंघोळ तर इथे दर्शनचे महत्व आहे, विधी मार्गाचे आहे, काय धर्मक्षेत्र आहे, तीर्थक्षेत्र आहे. हा समोर किल्ल्यामध्ये एक शेवट वटवृक्ष आहे, तिथे दर्शन करायचे. तिच्यामध्ये पातालपुरी मंदिर आहे, मग तुम्ही बाहेर निघायचे, पुढे जायचे, जोडीला मारुती मंदिर आहे, तिथे दर्शन करायचे. आणि विधी मार्ग काय असते इकडे? हस्ती विसर्जन, पिंडदान, वेणीदान, गंगा पूजा, सौभाग्यदान, तर्पण, हा सर प्रयाग क्षेत्राची विधी पद्धती आहे. पिंडदान कोणाला? जे तुमच्या परिवारामध्ये कुटुंबामध्ये सख्खे लोक वारलेले आहे, तुमच्या कुलामध्ये जे पण सख्खे लोक मेलेले आहे त्यांचे आत्मशांतीसाठी पिंडदान पाडायचे. कोणाला? वडील, आजोबा, पणजोबा, आई, आजी, पणजी, आईचे आजोबा, पणजोबा, चुलते चुलती, मामी, मामा, मावशे, मौसा, सास, सासरे, आत्या, तोबा, भाऊ, बहीण, म्हणजे तुमचे कुला जे पण वारले लोक आहे सख्खे, सगळ्यांच्या नावाने पिंडदान पाडायचे. कुठे करायचे पिंडदान? तीन ठिकाणी, प्रयाग, काशी आणि गया. हा प्रयाग आहे, त्याला काय म्हणता? विष्णू भगवानचे तोंड. काशीला काय म्हणता? विष्णू भगवानचे पोट आणि पाय पितृगयाला आहे. हा तिन्ही ठिकाणी आपल्या महाराष्ट्राला मराठवाड्याला काय म्हणते? त्रिस्थली यात्रा. तीर्थयात्रा वेगळा आहे, हा म्हणते मी त्रिस्थली यात्रा. ते काय आहे त्रिस्थली यात्रा? त्रि म्हणजे तीन आणि स्थल म्हणजे जगा, तीन ठिकाणाची यात्रा. कोणकोणती? प्रयाग, काशी, गया. हा तीन ठिकाणी विष्णू भगवान तीन मुख अंग आहे, तोंड, पोट, पाय, म्हणजे प्रयाग, काशी, गया. तर तुम्हाला तिन्ही ठिकाणी पिंडदान करावं लागेल. हा तिन्ही ठिकाणी पिंड झाल्यानंतर तुमचे तुमच्या पितृला मोक्ष भेटते आणि तुझे त्रिस्थला पूर्ण होते. हा जे पिंडदान आपण लोक करता वारले लोकांचे त्यांच्या आत्मशांतीसाठी करता. आणि जे की दुसरी विधी आहे त्याला काय म्हणता? वेणीदान. ते विधीला आपल्या महाराष्ट्र लोक काय म्हणते? लग्न म्हणतात, पण सास पद्धती त्याला वेणीदान म्हणते. जे वेणीदानाची विधी आहे ते पूर्णतः भारताला कुठे पण होत नाही. हा विधी फक्त प्रयाग क्षेत्राला होतो. कोणाला करायचे? जे जोडी यायला, त्याच्यामध्ये जोडी पाहिजे. जे नवरा बायको सोबत येतील ते विधी करता जायचे.
आणि विधी फक्त प्रयाग क्षेत्राला होतो. कशाला होतो? काय त्रिवेणी? कारण इथे त्रिवेणी संगम आहे. त्रिवेणी म्हणजे काय? त्रि म्हणजे तीन, वेणी म्हणजे धारा. इकडे तीन धारा असते, गंगा, यमुना आणि सरस्वती. आणि तुम्ही बाई लोक वेणी घालते किती पदर? आई लोक बोला किती पदर घालते? तीन पदर. दिसते किती? इथे धारा असते तीन, गंगा, यमुना, सरस्वती. पण बघायचा दोन, गंगा आणि यमुना. तसंच तुम्ही लोक वेणी घालते तीन पदर, पण दिसते दोन, उजवे डावे. मजला तुमची गुप्त राहतील. तसंच ती धारा असते तीन, पण बघायचा दोन. तुमची पदर गुप्त आहे, तसंच ती धारा गुप्त आहे सरस्वती. त्याकरता गुप्त सरस्वती आईला गुप्त केसाचे दान, त्याला म्हणते वेणीदान. त्याच्याकरता वेणीदानची विधी फक्त प्रयागाला केली जाते. आणि दुसरी माहिती, हा प्रयाग क्षेत्राचे इष्टदेव आहे वेणी माधव. वेणी माधव म्हणजे कोण? वेणी म्हणजे रुक्मिणी, माधव म्हणजे भगवान श्रीकृष्ण विठ्ठल. सर्वप्रथम ते इथे वेदान केला होता आणि ते बायकोसोबत वास केला होता. त्याच्याकरता ते वेणी माधवच्या नावाने ते विराजमान झाली. इथे मंदिर आहे वेणी माधव भगवानचे. अजून पूर्णता भारतात तुम्ही कुठे पण जा, सगळ्या ठिकाणी तुम्हाला राधाकृष्ण मंदिर भेटेल. कोणत्या ठिकाणी तुम्हाला वेणी माधव मंदिर नाही भेटणार. हा फक्त प्रयाग आहे, कारण देवानी फक्त या ठिकाणी आपल्या बायकोसोबत वेदान झाला होता आणि वास केला होता. त्याच्याकडे ते इथे वेणी माधव भगवानच्या नावाने विराजमान झाले. देवानं विधी केला होता म्हणून आपण लोक विधी करता, पण देवानी कशाला केला होता? मुख्य माहिती काय द्यायची? हा पृथ्वी लोकला जे कोणी मनुष्य योनीला जन्म घेतात त्यांचे दोष दोष वाईट कुठे राहतील? त्यांनी दोष वाईट देतील. आणि मनुष्य दोष वाईट कुठे राहतील? त्यांच्या केसात राहतील. देवानी मनुष्य रूपाने ते जे जन्म घेतला होता तर त्यांनी बी दोष पाशी देतील, त्यांनी बी दोष लागतात. आणि जे मनुष्य समूह दोष पाहिजे ते कुठे राहतील? त्यांच्या केसात राहतील. जसं आपल्या घराला कोणी वार्ता सूतक लागतो, आपण लोक काय करता? पुरुष लोक सूतकामध्ये केस काढता, कशाला? शुद्धी करायला आपल्या प्राचीन वापर करता. पण बाई लोक असा करत नाही सुवासनी बाई, कारण शास्त्राचं म्हणण्या सुवासनी बाईच केस कापायची नाही. पण त्यांचे जे केसात दोष माहित आहे कशा करायचे? बरेच दोष राहतील, मासिक दोष, गर्भधारणा दोष, प्रसूतिका दोष, त्याला कसा वापर करायचे? शास्त्रामध्ये त्यांनी दोष प्राश्चित वापर केला. फक्त एक वेळ त्यांनी केस कापायची परवानगी दिला आहे, पण कधी? लग्न झाल्यानंतर. कारण त्यांना अधिकार नाही स्वतःचे केस कापायचे, कोणी नवीन अधिकार नाही, कोणी ब्युटी पार्लर बाईचे अधिकार नाही, फक्त त्यांचे नवऱ्याचे अधिकार त्यांचे केस कापायचे. आणि कुठे कापायचे केस? कोणत्या क्षेत्रात तुम्ही लोक केस नाही कापू शकता, फक्त प्रयाग क्षेत्राला केस कापायचे. काय करायचं वेदांमध्ये? अगोदर मरोड भरायची, वार्षिक मंडावर घालायचे, मंगलाष्टक म्हणायचे, मग तुम्ही लोक एकमेकाला हार घालता, त्याच्यानंतर संकल्प प्रायश्चित करायची, गणपती गंगा पूजा करायची, मग तुमच्या माळा तुझे तीन पट करून वेणी घालता आणि खालच्या वेळे केस कापता. पुरता नाही इतके केस. आणि कापलेल्या केसची काय होणार? केसची पूजा करायची. केसची पूजा पुरता भारताला कुठे पण होत नाही, फक्त प्रयाग क्षेत्रात होते. केसची पूजा करायची. केसची पूजा झाल्यानंतर नदीतलं विसर्जन करायचे, म्हणजे तुमच्या केसात जे दोष रहित आहे सर्व वापर करायचे. हा विधी आयुष्यात एकदा होते. घराला एकदा लग्न झाले तसा इथे एकदा वेदन, परत परत हा विधी होत नाही, फक्त एकच वेळ होते.
जे कोणी एकटा बाई आलेला आहे, सुहासनी आहे, पण त्यांच्यासोबत त्यांचे नवरा नाही आला, ते काय करायचे? फक्त गंगा पूजा सौभाग्य दान करायचे, मुले बालांच्या कल्याणाकरता आणि मालिकेच्या दीर्घाळ करता. जे कोणी विधु विधवा बाई आली आहे, त्यांच्या नवरा वारला आहे, ते काय करायचे? फक्त पिंडदान, मालकेच्या नावाने, सास सासूच्या नावाने, आई वडिलांच्या नावाने. पिंडदान अधिकार कोणाला आहे? फक्त माणसा किंवा विधवा बाईला. फक्त विधवा बाई पिंडदान करायचे आणि किंवा माणसाला, सुवासनी बाईला नाही. सुवासनी बाई आली तर गंगा सौभाग्य दान करायचे. बरोबर? हा तुमची संपूर्ण माहिती जी आहे क्षेत्राची, आंघोळीची, विधी मार्गाची. आता मी फक्त तुम्हाला खर्च सांगू येतो, ज्यांनी विधी करायचे अगोदर या नाव द्या. त्यानंतर जे पुरुष लोक, फक्त पुरुष लोक पिंडदानचे जे आहे ते खौर करायचे, केस काची, नंतर आंघोळ यायचे, परत आल्यावर या ठिकाणी तुमचे विधी होणार.